बघू दे रे. ए, अजून किती आहे? काय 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 लावायचं?
हे लावलं.
हे हे ना चिपकवाय पाहिजे रे.
चिकट इथं हे फेविकॉल आहे इथं.
मास्किंग टेपच लावतो का? टेप देतो.
वरून लावा ते पातळ छोटी घे, तुकडाच घे बारकाने वर हे कर तिथून.
इथून दिसतंय काय?
वीर अजून हवे का इकडे?
हे इथे दिसतंय काय बघा.
हम्म दिसते.
ते लावणार.
तर मंडळी आता गेल्या टायमिंगला जो आम्ही मकर केला होता ना, त्या मकरामध्ये गावामध्ये एक नंबर आला होता. तर तोच ध्येय ठेवून समोर ठेवून ह्या टायमिंगला पण आपण सुरुवात केली आहे चांगला मकर करायला.
वाढले.
तर काम <laughs> मजबूत चालू आहे. इकडे आपले पब्लिक एकदम जोशामध्ये काम करतात आहेत.
एकमेकांना हे करा.
हे बारकी कंपनी पण त्याला जाम सपोर्ट करतात आहेत.
नाही, बारकी कंपनी काम वाढवत आहे.
<laughs> मजबूत काम झालं आहे. तर झोपडीचं काम आपलं पूर्ण झालं आहे. म्हणजे जिथे आपला गणपती बसणार आहे ना ते एरिया अजून थोडंसं काम बाकी आहे. म्हणजे आता जो स्ट्रक्चर तयार केला होता ना बांबूंचा, तो तयार झालेला आहे. त्याच्यानंतर तो पुट्ट्यांचा लेअर येणार, त्याच्यानंतर आपल्याला थोड्या कांद्याच्या साईड टाकायच्या त्याच्यावरती. तर पुढे पुढे तुम्हाला दाखवतो कसं नेमकं नेमकं काय पुढे करायचं त्या. आणि हा पोर्शन आहे तो त्याच्या पुढे येणार ह्या झाल्याच्या नंतर आपला गणपतीचा फक्त. मजबूत मंडळी पण भरपूर आहे.
काय करताय?
तर मंडळी ह्या टायमिंगला पण एक नंबरसाठीच आम्ही फाईट करणार आहोत. काम तर एकदम जोशात चालू आहे पूर्ण. म्हणजे जेव्हा जेव्हा आपला मकर पूर्ण होईल ना तेव्हा पूर्ण बघा, तेव्हा खतरनाक झालेला असणार आहे. तर बघूया ह्या टायमिंगला पण जर एक ते तीन नंबरमध्ये आला तर काय विषयच नाही, पण एक नंबर घ्यायचा विचारच आहे. तर बघूया. सुरुवात तर चालू आहे मजबूत, मागे का एकदम मनावर घेतलेला आहे. <laughs>
परफेक्ट काम झालेलं आहे.
परफेक्ट, एकदम परफेक्ट. तर आता ना मंडळी आम्ही ना गुताना चाललो आहोत, कारण जो साईडचा पोर्शन आहे ना गेल्या टायमिंगला आपण आम्ही ना म्हणजे वरचा छत छप छत्तर आहे ना तो पूर्ण गुतीचा दाखवलेला आहे. तर ह्या टायमिंगला ना साईडला आम्ही गुत लावणार आहोत आणि त्याच्या बाजूला अजून पारंबे. तर आता सध्या आम्ही गुत आणायला जात आहोत बाबूकडं आमच्या. तर आपल्या श्रेयसनी मस्त गावात बिवात गोळ्या केला नाही गुतीची, एवढं पडवी आहे वरती घेऊन आलाय. गुतीची पडवी आहे इकडं मस्त बाबूची. आपले हौशिकाला मंडळ भारी आहेत सगळे, फक्त त्यांना काम सांगाय खोटी लगेच एका पावलावर तयार असतात. हे पुढचे हे आहेत ते पुढचे कार्य करतायत ते होणारे धुर्य परिवारामधले. अशा हौशी कोणाला मंडळ आमच्याकडे होतच असतात ना, काय विषय नाही, सर्व हौशी मंडळ आहेत.
कुठे?
हा दुसरा आहे. हे आपण पारांबेचे आपले वडाच्या झाडाचे पारांबे जे आहेत ना शेवटचे, ते आणलेले आहेत.
लवकर फोन केला.
आणि ही आता गूत आणलेली आहे. गूत आणून
कामात मोठा आला, कामा करतोय.
ह्या एक पट्टी घेतला हो, ह्या पट्टीवरती गवत सोडतो हो साईडला. आणि त्याच्यानंतर ही
फोटो पाहिजे त्यांनी इथली, तेव्हा त्यांनी हे होती.
आणि ही काठी याच्यावरती डबल मारणार अशी आणि पूर्ण पॅक करणार. आणि जेवढा चांगला चांगला हे जास्त बाहेर आलेला गवत आहे ना तो कटिंग करून टाकणार. तर हा बघा मंडळी आपला झालाय पूर्ण हे म्हणजे गवताचा हा
त्यानेच बांधला नाही ते. थांब थांब, आतून घे.
हे खोलावं लागेल.
एक पार्ट रेडी झालाय.
ते खोलावं लागेल.
आता हा पूर्ण बांधून घेतो हो. बांधून झाल्याच्या नंतर तो वाढीव भाग आहे ना तो कप कट करून घेणार आहे इकडून वरतून आणि खालतून.
पकडलंय मी, तू खोल.
तर चला, हे बघा एक्स्ट्रा आहे ना काका, तो काढून टाकूया. हा हे असंच येणार. तर बघा मित्रांनो, हे आपला म्हणजे हा रेडी झालेला आहे पूर्ण. आणि हा वरपर्यंत वरपर्यंत एकदम टॉपला टॉपला वरती अजून. हा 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 इथपर्यंत येईल, अजून जरा वरती टेकवा पूर्ण. हा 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 एवढा येईल. त्याच्यानंतर खाली आपले ते पारांबे खाली, इथून पारांबे खाली सेल पूर्ण.
तिथून खाली पारा.
आता हा पूर्ण चौकडी लावायचा आणि खाली पारांबे सोडायचे.
फिटिंग करून टाकायचं त्याला.
म्हणजे पारांबेसाठी सेम असंच एक फक्त एकच लेअर मारायची, पारांबेला दोन नाही लेअर मारायची, एकच वरती फिट करून ते खाली लोमते सोडून द्यायचे. हे फिट करून टाकायला हातावर,
चालेल.
तर मागं घ्या तिकडं. तर मंडळी हा बघा आपला एक साईड, हां एक साईड दोन दोन साईड रेडी झालेत.
फायनल लुक आला.
आणि अर्धा भाग गुतीचा, अर्धा आपल्या वडाच्या पारांब्याचा. बघा अजून आपला अर्धा काम बाकी आहे, वरचा छप्पर अजून बाकी आहे, लेअर व्हायची इकडची.
ए तुझ्या दर्दम जमा शोधून दाखव ना.
हे फक्त साईडचं झालं आहे तसं, वरचं झालं की काम पच्चीस. इकडे पुट्ट्याला गमाचा विषय करतात, गम लावून फेविकॉल मस्त की लावून त्या फेविकॉलवरती कांद्याची सालींची लेअर येणार आहे. दोन ऑलरेडी तयार झाले आहेत आपल्या कांद्याच्या सालींच्या, त्यावरनं छप्परला टाकायचे आहेत. त्या कशा टाकायचे तुम्हाला दाखवतो मी. हे लेअर पूर्ण फेविकॉल लावून वरच्यावर टाकून चेपलेले आहेत चांगले.
तिथून नको घेऊ, तू नको घेऊ, तिथून सुकायला पाहिजे.
फेविकॉलचं काम मजबूत चालू आहे.
अगं मला येत नाही.
हा बघा मित्रांनो,
एक मध्ये सपोर्ट एक देऊया शुभम.
हा हा बघा ही कांद्याची एक लेअर झाली, याच्या खालून अजून इथून एक दुसरी लेअर येणार आहे.
घेऊन येतो, थांबा.
मस्त वाटते एक नंबर. काम चालू आहे मजबूत. मगाशी फक्त स्ट्रक्चर तयार झालं होतं, आता हळूहळू पूर्ण आपली चौ झोपडी तयार होते मस्त मध्ये. कुठे वाटते समजालोस?
ए गेलं काय?
हा बस फिनिशिंग एकदम द्यावी हा मग आता.
हा.
शेवट वाटत नाही, पण कुठे कुठे वाटले असेल तर देऊन टाकते.
ते खरा.
परफेक्ट बसले हा. खुश पब्लिक खुश.
एक हा, तिकडून
करू का खालून?
हे बघ कसं होतंय उमा काका.
वरून खूप मस्त खाते तुझ्या साईडला थोडा हे करून नाही. नाही नाही लांब झालं, त्याच्या बाजूला अजून ना परत एकदा जोर कर.
हा.
हे सुक आता ला- चिपकवला ना का सुकल तो सर ना, मग हे आम्ही चिपकवतो बरं.
हा.
हे घे आपल्या हाताला घे.
चल नंतर करतो.
हा बघा मित्रांनो, हा दुसरा आपला चालू झाला आहे छप्पर कांद्याच्या सालीचा
हॅलो.
एक नंबरमध्ये. हे की आपला पुढची शूटिंग आपला आरुष आरुष म्हणतो श्रेयस वगैरे.
जास्त टाईट नको रे.
मग कोण फाटल.
हे चालू आहे छत.
हे डाला छत नाही डेरा.
हे देऊ हे देऊ का मार जरासे.
दीवार बनी पक्की. कुठं घेऊ? इथं मारतो ना, डायरेक्ट लांब लचक घेऊ.
इथं मारलं तरी चालेल. इथं हा दुसरा पॉइंट.
इथं.
हा बस होईल, कारण तीच तीच फक्त तिथं फोकस वाटतंय ते.
इथं मारू.
हा मजबूत काम चालू आहे, सगळं दाखवून घे.
मस्त मेला का नाकाचा कांद्याचा हे जातो सालीचा वास लागला.
मी कोणाचा फोन आहे हा? ए ए
पप्पाच आहे.
अरे ते काय करता रे तुम्ही?
अरे
काय ते
आपलं हे करतोय.
काहीतरी मला एक आयडिया आली, ती करतो. पण आयडिया माझी बघ कसं काय आहे. मी असे समोर बांधायचं पाठून तुम्हाला बांधशील इकडून हा रश्या बांध.
तुकडं पाडून देतो ना.
ही रशी बघ, ही दोरी माझ्या इथं तोंडाला बांध.
डायरेक्ट वरती केलं.
तर हे बघा मंडळी, ही आपली बॉर्डर ती अशी येणार.
काय झाला?
आणि जिथं हे कामट्या दिसतात ना, त्या ह्या अशा बॉर्डरच्या चार पाच लेअर लावणार आणि पूर्ण हा कामट्या आहेत त्या पूर्ण क्लिअर करून टाकणार ह्या अशा लावून मध्ये. हे लावून झाल्याच्या नंतर पण तुम्हाला दाखवतो कशी दिसणार आपली झोपडी. तर पटापट सर्व आधी हे काम निपटवून टाकूया.
दिवसभर बरं होतं.
हे बघा,
सगळे छोटे आहेत ते, एवढे
पूर्ण कांद्याची साली झापडीची. एक नंबर असं आपला डेकोरेशन झालेलं आहे. लय हाडकाम आहे, लय मेहनत आहे. वाजलेत बघा अकरा वाजलेत, सकाळपासून काम करतो याच्यावरती मस्त. तर तर मंडळींनो, आपला ना जो जिथं गणपती बसतो ना तो मकर पूर्ण रेडी झालेला आहे आणि सर्व आता पूर्ण ते रेडी करून आपापले पब्लिक आता जेवायला गेले आहेत. तर वाजलेत बघा बरोबर साडे दहा झालेत आणि आज ह्या टाईमला आमचा मकर एकदम परफेक्ट लव लय लवकर झाला, कारण सकाळपासून तयारी केली होती ना. तर हे बघा हा स्ट्रक्चर बघा कसा केलेला आहे तो. मधी पण अजून थोडा एक हा पॅसेज भरायचा आहे. आणि हे बघा हा कांद्याचा लेअर पूर्ण आणि हे असा पूर्ण फूडपासून साईडपर्यंत या कांद्याच्या सालीच लावले सर्व. आणि हा आपला डेकोरेशन आहे. आता इथं आता आपला गणपती बसणार आणि त्याच्यानंतर थोडासा हा हा पॅसेज फक्त भरायचा आहे. तो जरा जेवण बिवून नंतर काम करणार आहोत त्याच्यावरती. तर हे बघा, हे सध्या तरी आपलं रेडी झालेलं डेकोरेशन मस्त. कांद्याचं लेअर पूर्ण आणि ही पाटी आपली झावळ्यांची झडपी आहे पूर्ण. हे बघा. तर मित्रांनो, हे आपला पूर्ण डेकोरेशन रेडी झालेलं आणि फायनल आत. आणि हा पुढचा आपला विषय आहे डेकोरेशनचा, शेतीचे महत्त्व. तर हा आपला गावाचा एरिया आणि हा शहरीचं शहरीकरण भारीमध्ये केलेलं आहे. याच्या हे दाखवायला टाईम नाही भेटला, कारण टा एक कामातच गडबड एवढी होती की भरपूर टाईम लागला या गोष्टी करायला. ब्लब बघा कसले दाखवले ते. हॉस्पिटलपासून इमारतीपासून सर्व असं डिट्टो डिट्टो चांगलं प्रॉपर बनवलेलं आहे. हा शहरीकरणाचा भाग, ॲम्ब्युलन्स. आणि हा आपला आला गावात, ही आपली कोकण रेल्वे, आपलं गाव.
आणि ह्या कांद्याच्या साली आपल्या. तर मंडळींनो, जो आपला गणपती येण्याच्या अगोदरपासून आता दोन दिवसापूर्ण आपलं जेवढं खालचा स्ट्रक्चर होता तो पूर्ण तयार झाला, म्हणजे आपला डेकोरेशन आता पूर्ण फायनल झाला. तर थोड्या वेळाने येणारच आहेत आपले पर्यवेक्षक जे बघायला, तर ते तिथपासूनचा पुढचा व्हिडिओ मी तुम्हाला दुसऱ्या व्हिडिओमध्ये दाखवेन की नंबर आला की नाही ते. तर तुमचा फायनल जो फायनल टच झाला ना आमचा सर्व जो विषय होता ना शेतीच्या महत्त्वाबद्दल, तो आता आपला पूर्ण डेकोरेशन क्लिअर झाला आहे. तर तुम्हाला दाखवतो थोडक्यात. हे बघा, हे सगळे कलाकार आपले. तर हे बघा, हा पूर्ण भाग पूर्ण शेतीचा दाखवलेला आहे आणि ओरिजिनल शेती सर्व, याच्यामध्ये कुठला पण एक प्लॅस्टिकचा असा भाग दाखवलेलाच नाही. आणि ही घरं ही पूर्ण आहे, ही हिरवी हिरवी ही सर्व शेवाळ टाकलेली आहे. आणि हा हे काय हो पिका का मेथी, हा ही मेथी आहे आणि हा आपलं भात आहे. हा पूर्ण असा सेटअप रेडी करून डोंगराला पण आम्ही शेवाळ लावलेली आहे आणि त्याच्या मागून आपले कोकण काढले. हा, आणि ह्या साईडला शहर दाखवलेलं आहे प्रॉपर याच्यामध्ये. आणि हा शहराचा विषय काय केलेला माहिती आहे की जेव्हा शेतीचं महत्त्व म्हणून असा एक टॉपिक होता आपल्याला दिलेला आहे पंचायतीमधून, तर हा कोरोनाचा टाईम दाखवलेला आहे आम्ही. आणि कोरोनामध्ये जेवढी धावपळ झाली, जेव्हा खाण्यापिण्याचे सोर्स कमी झाले, तेव्हा माणसं सर्व शेतीकडे वळाली आणि शेतीच आपल्याला पूर्ण जव म्हणजे जगण्याचा एक सोर्स आहे, पैसे काही भेटतच राहतील. तर असा हा संदेश थोडक्यात आम्ही देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि हा जसं शेतीचे महत्त्व तसंच आम्ही डेकोरेशनला पण सेम केलेलं आहे. जे डेकोरेशनचं वरचा छप्पर आहे ना, झोपडी बनवली, ती झोपडीनं आम्ही कांद्याचा साली आलेलो आहेत पूर्ण वरती. तर आपला असा पूर्ण हा डेकोरेशन लांबून क्लिअर एवढा असं दिसतोय आपला फुल अँड फुल अँड फायनल आपला डेकोरेशन. तर मंडळींनो, नक्की कमेंट करून सांगा आपलं डेकोरेशन कसं झालं आहे ते. जर आवडलं असेल ना तर नक्की एक व्हिडिओला लाईक करा. तर पुढे पुढे आपण अजून दर दरवर्षी असं आपण डेकोरेशनचं करत असतो. तर हा डेकोरेशन तुम्हाला आवडला असेल तर नक्की एक लाईक करा. तर आता ह्या व्हिडिओला इथंच एंड करतो आणि आपला नंबर येणार की नाही ते पुढच्या व्हिडिओत तुम्हाला कळवतो. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवून द्या. चला भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन कंटेंटसोबत लवकरच. तर चला आता बाय बाय.